साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका gavshivar. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
अडाण्यांचं शहाणपण या राजन कोनवडेकर यांच्या पुस्तकातील ही आणखी एक गोष्ट, हिरो. जानबा चव्हाण गावात वेगळ्या अर्थाने प्रसिद्ध होता. तो जनावरांचा व्यापार करायचा. दलालीत मिळालेले पैसे दारूत उधळायचा. खूप खूप दारू ढोसायचा. मोठमोठ्यानं रडायचा आणि रात्रभर गावातनं बोंबलत फिरायचा. त्याच्या बोंबलण्याची अख्ख्या गावातल्या बारक्या पोरांनी धास्ती घेतलेली. कुणाचं पोरगं हटून रडायला लागलं की जानू चव्हाणाचा त्याच्यावर हमखास उतारा पडायचा. सो जा बेटा, नहीं तो गब्बर आएगा. शोलेतल्या डायलॉगप्रमाणे पोरं रडायला लागली की बाया बापड्या म्हणायच्या, गप झोप, नाहीतर जान्या चव्हाण येईल बघ. जानू चव्हाणाचं नाव ऐकताच पोरं आतल्याआत हुमसं देत गपकार व्हायची. न कळत्या पोरासनी त्याचं भ्या वाटायचं, पण आमच्यासारख्या कळत्या सवरत्या पोरासनी त्याचा दांडगा लळा लागलेला. गाव त्याला जान्या चव्हाण म्हणत असले तरी आम्हा पोरांचा तो जानूमामा होता. तो गल्लीत आला आम्ही आम्हा पोरांचं भिरं त्याच्या मागं लागायचं. गोळ्या गोळ्या करत त्याच्या पटक्याचा सोगा ओढीत आम्ही त्याच्या मागणं फिरायचो. रँडच्यानं आधी पटका सोडा, मग गोळ्या देतो. रागीट प्रेमातून भरीव आश्वासन मिळालं की आम्ही पटक्याचा शेमला सोडून मला मला करीत त्याच्या भोवतीनं गलका करायचो. एक एक गोळे हातावर पडल तसे आम्ही घराकडं धूम ठोकायचो. हळूहळू व्यसन वाढत होतं, पण त्यानं कधी नैतिकता सोडली नाही. कुठल्या बाईकडे कधी वाईट नजरेनं बघितलं नाही की कधी चोरीमारी केली नाही. उलट सारा गाव त्याच्याबद्दल हळहळायचा. ऐन जवानीत दोन छोट्या पोरी पदरात टाकून बायको सोडून गेली. साध्या उलटीचं निमित्त होऊन मेली. तेव्हापासून जानबा एकाकी झाला, उदास झाला. दुसऱ्या लग्नाचा विचार न करता छोट्या पोरींना सांभाळत राहिला. दारूच्या नशेत पत्नीच्या वियोगाचं दुःख बुडवत राहिला. पुढं पुढं जानबाच्या बोंबलण्याची गावाला इतकी सवय झाली होती की एखाद्या रात्री बोंब कानावर नाही आली तर घराघरात लोक म्हणायचे, हा जान्या रांडचा कुठं मेला वाटतं. या म्हणण्यात गावच्या मनात धाकधूक जाणवायची. तेव्हा गावात आजच्यासारखी लाईट नव्हती. आमच्या गावात तर साधे रॉकेलचे सुद्धा दिवे नव्हते. त्यामुळे अंधार माकड्या गावात जानबाचा बोंब जागर गावाला दिलासा द्यायचा. त्याच्या बोंबलण्याची गस्त सुरू झाली की गाव निर्धास्त झोपायचा. असा हा जानबा चव्हाण.
गावाबरोबर पोलीस स्टेशननेही त्याच्या दारूचा धसका घेतला होता. तेव्हा आमच्या गावात 10-12 गुऱ्हाळ आणि घाणं होतं. फडकरी उसकरी सणावाराला वाट्यावर बकरी कापायची, मळीची दारू काढून प्यायचे. कामाधंद्यातनं तेवढाच विरंगुळा. त्यातूनही शिमग्याची धुळवड म्हटले की लोकांच्या आनंदाची धुळवड. एका धुळवडीला पोलिसांची धाड पडली. वेशीतल्या पारावर थडग्याजवळ कॅम्पातल्या गप्पा रंगल्या होत्या. पोलिसांचा सुगावा लागता सगळेजण पळत सुटले. कुणी पळता पळता पडले, काहींना पोलिसांनी पकडले. तोंडाचा वास घेऊन पोलिसांनी गाडीत कोंबले. त्यात गावाचा न्याय करणारा निरपेक्ष वृत्तीचा बापू बुडक्यासारखा भला माणूस सापडला, तर कुणाच्या वाळल्या पातुऱ्यावर पाय न टाकणारा गरीब गाय मारुती धोंडीला पोलिसांनी जाळीच्या गाडीत टाकला. भाबड्या मारुतीने रडून फोफसा फुगवून घेतला होता. 7-8 आरोपींची कमाई करून पोलीस व्हॅन सुरू झाली. इतक्यात कुठून तरी बोंबलत जानू चव्हाण आला. पोलिसांची इदरणी करीत गाडी मागणं पळू लागला. रांडे जानू, मी दारू प्यालोय, मला न्याय की, गरीब गायला कशाला नेतासा, ए सुक्काळी जानू. माळावरच्या वडापर्यंत जानू चव्हाण शिव्या देत धावत होता. त्याला बघून गाडीत पोलीस खदाखदा हसत होते. म्हणत होते, रांडच्या तू कायमचा पाहुणा, तुला नेऊन कुठलं खायला घालाव. असा हा बेमुरवत जानू चव्हाण. गावाच्या बी आणि सरकारच्या बी दृष्टीने टाकाव माणूस. पण जानबाचे एक वेगळे वैशिष्ट्य गावाचे डोळे दिपून गेले. त्यावेळी क्रिकेट, फुटबॉल, हॉकी असले परदेशी खेळ नव्हते. हुतुतू, लंगडी, विटीदांडू, गोट्या असलेच बिन पैशाचे देशी खेळ होते. आम्ही लहान मुले विटीदांडू किंवा गोट्यांचा डाव पाटात मांडायचो. पाट म्हणजे गावाजवळून गेलेल्या PWD रस्त्याची उघडी गटारे. जिथे या गटारांना गावातल्या गल्ल्या मिळतात तिथे फूट 1.5 फुटाचे सिमेंटचे नळे घालून रस्त्याला गल्ल्या जोडल्या होत्या. तिथं आम्ही पाटातल्या शिरपाच्या घराजवळ सुतार शाळेच्या मोहरं गोट्याने खेळत होतो. भोवतीनं लहान लहान मुलं खेळ बघण्यात रंगून गेली होती. खेळता खेळता कुणाची तरी गोटी त्या नळ्यात गेली. आम्ही पोरांनी खटपट केली, पण गोटी निघाली नाही. आम्ही नाद सोडून दुसऱ्या गोटीने डाव मांडला. डावात रंगून गेले असताना आम्हाला नळ्यातनं रडण्याचा आवाज आला. आमच्या लक्षात आलं, बाळाबाबूच्या धन्याचा धाकटा भाऊ तान्या गोटीच्या आशेनं रांगत रांगत नळ्यात शिरला होता. पण गोटी घेऊन मागं फिरताना वर नळ्याला तटलं, त्याला वळता येईना आणि पुढेही सरकता येईना. आतल्या आत ते रडून हैराण झालं. बाळाबाबूच्या घरातलं मूल नळ्यात अडकलं. बातमी वाऱ्यासारखी पसरली. सारा गाव पाटात जमा झाला. तर्कवितर्क सुरू झाले. वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येकजण डोकं चालवू लागला. कुणीतरी तोडगा काढला, आपण घणानं नळा फोडूया.
होय, घनाचा गाव बसल्यावर पोराचा मेंदू राहील का डोसक्यात? दुसऱ्यानं खोडा घातला. काही होतकरू शहाण्याने लांब काठीने पोराला खोचकून बघितले, पण पोरगं बेदरून जास्तच रडायचं. काय करावं कुणाला काही सुचत नव्हतं. शहाणी डोकी विचार करून शिरून गेली तरी तोडगा सुचत नव्हता. बाळाची आई उर वडवून घेत रडत होती. आता काय करायचं? सारा गाव चिंतेत पडला. इतक्यात कुठून तरी जानबा चव्हाणाचं आगमन झालं. कसलेल्या विद्वान माणसासारखी त्यानं माहिती घेतली. पटकन घरातली बॅटरी आणून तपासणी सुरू केली. गावानं हात टेकलं, आता हे दारुड्या काय करणार? शहाण्या सुरत्या अतिउत्साही पंडितांच्या गोट्या कपाळात शिरू लागल्या. बॅटरीच्या झोतात जानबानं उपडी पडून मुलाची पोझिशन बघितली आणि काय त्याच्या मनात आलं कुणास ठाऊक. खिशातून 1 रुपयाची नोट काढून जवळच उभ्या असलेल्या पोरीला म्हणाला, गुन्हे, रावसाहेबाच्या दुकानातनं ग्लुकोजच्या बिस्किटाचा पुडा आणि चिल्लर घेऊन ये. जानबाचं काय चाललंय लोकांनी काहीच कळत नव्हतं. थोड्या वेळात बिस्किट पुडा आणि मुठभर खोरदा घेऊन गुन्ही परतली. नळ्याच्या तोंडाला बॅटरी ठेवून जानबानं नळ्यात फोकस सोडला. गुन्हीच्या हातातील चिल्लर खोंग्यात घेऊन खुळखुळ आवाज करीत नळ्याच्या तोंडाजवळ खळकन सोडली. त्याला माहीत होतं लहान पोरं पैशाला लई लबूत असतात. नुसता आवाज ऐकून कान टवकारतात. पैशाच्या लोभानं असेल तिथं धावून येतात. लहान पोरांचं मानसशास्त्र 12 गावचं पाणी प्यालेल्या जानबानं जाणलं होतं. नेमका याच गोष्टीचा जानबाच्या अडाणी डोक्याने फायदा उठवला. नळ्यासमोर वाकून जानबाचे बारकाईने निरीक्षण चालू होते. पैशाच्या आवाजानं पोरगं सजग झालं. संधी साधून त्याच्या थोडं पुढं त्याने एक बिस्किट टाकलं. ते खायला पोरगं वाकलं आणि खुलं झालं. मग मात्र वेळ न दवडता त्याच्यासमोर आवाज करीत एक एक नाणं अंतराने टाकत राहिला. हातात बिस्किट धरून ते पोरगं नाणी गोळा करीत रांगत रांगत नळ्याच्या तोंडाला आलं. खसखन बाहेर ओढून जानबाने त्याला खांद्यावर घेतलं. गावानं सुटकेचा निश्वास सोडला. धास्तावलेल्या पोराच्या बानं जानबाचं पाय धरलं. रडून घायकुतीला आलेल्या आईनं जानबाच्या खांद्यावरचं पोरगं घेऊन पोटाशी धरलं. पटापटा पोराचं मुख घेऊ लागली. जानबाच्या नावाचा जय जय जयकार करीत जानबाला खांद्यावर घेऊन जमला जमाव नाचू लागला. क्षणापूर्वी झिरो असणारा जानबा चव्हाण क्षणभरात गावाचा हिरो झाला होता. धन्यवाद.